नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव? चला तर मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात अचूक उत्तर आणि जाणून घेऊयात ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. तर ही तारीख जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावाच. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव आणि ज्या तारखेपासून सोयाबीनचा बाजारभाव वाढणार आहे त्यामागचं नक्की कारण काय व ही जी वाढ आहे, ही जी तेजी आहे, ही तेजी सोयाबीनच्या बाजारभावाला आता भविष्यात कुठून कुठपर्यंत घेऊन जाऊ शकते? चला या सर्व प्रश्नांची आता एक एक करून जाणून घेऊयात अचूक व सविस्तर उत्तरे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे ती सध्या चार हजार एकशे रुपये प्रति क्विंटल पासून चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की अमेरिकेनं चीनसोबत सोयाबीन निर्यातीचा करार केलाय. आता याची डिलिव्हरी डिसेंबर महिन्यापासून सुरू होईल, परंतु इम्पॅक्ट मात्र पंधरा डिसेंबर नंतर आपल्याला दिसायला लागेल.
हा इम्पॅक्ट जसा जसा आंतरराष्ट्रीय बाजारात होईल तसा तसा आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव सुधारेल. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की याच्यामुळे सीबॉटवरती पंधरा डिसेंबर नंतर सोयाबीनचा बाजारभाव हा बारा डॉलर प्रति बुशेलला गवसणी घालताना दिसू शकतो. आणि याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव वाढला की शंभर टक्के देशात सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव वाढणार. आणि यामुळे लक्षात घ्या, देशात सुद्धा पंधरा डिसेंबर नंतर सोयाबीनचे बाजारभाव हे प्रचंड प्रमाणात सुधारायला लागतील. यासोबतच यंदा आपल्याकडे सोयाबीनचं उत्पादन प्रचंड घटलेले. दुसरी महत्त्वाची गोष्ट, महाराष्ट्र, राजस्थान, तेलंगणा, कर्नाटक या चारही राज्यामध्ये सोयाबीनची खरेदी हमी भावावरती सुरू झाली आहे, पण खऱ्या अर्थानं वेग जो येईल तो पंधरा डिसेंबर नंतर. आणि जसा वेग येईल तसं सोयाबीनचं मागणी व पुरवठ्याचं चित्र हे अडचणीचं निर्माण होईल. कारण काय की एकीकडे सरकार, दुसरीकडे व्यापारी, तिसरीकडे ऑइल मिल या सर्वांची एकंदर खरेदी ही वाढेल, कॉम्पिटिशन वाढेल व याच्यामुळं आपल्या सर्वांना माहीत आहे की सोयाबीनचे बाजारभाव मागणी व पुरवठ्यात गॅप निर्माण झाल्यानंतर प्रचंड वाढतात. आणि यामुळं पंधरा डिसेंबर पासून देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात चांगली सुधारणा आपणास दिसू शकते. आणि याच्यामुळे सोयाबीनची भाव पातळी जी सध्या चार हजार एकशे ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे, ही बाजारभाव पातळी आपल्याला चार हजार तीनशे ते चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान स्थिरावताना दिसू शकते. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर तुम्हाला एवढा सल्ला देतो की तुम्हाला जर या ठिकाणी थांबणं होत असेल तर थांबा, कारण मार्च एप्रिल नंतर सोयाबीन सहा हजाराला गवसणी सुद्धा घालू शकतो. परंतु पैशाची आवश्यकता भरपूर असेल आणि खुल्या बाजारात सोयाबीन विकल्याशिवाय गत्यंतर नसेल तर पंधरा डिसेंबर नंतर भाव सत्तेचाळीसशे अठ्ठेचाळीसशेच्या आसपास आले की तिथं पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा, बाकी पन्नास टक्के सोयाबीन तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे होईल आपला फायदा. आणि नाफेडला सुद्धा रजिस्ट्रेशन करून ठेवा हमी भावासाठी, म्हणजे जे तुम्हाला परवडेल, जिथं तुम्हाला ऑप्शन बरं वाटेल तिथं तुम्ही त्याचा स्वीकार करू शकतात. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव हा कशा पद्धतीने राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.